जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर आज आपल्या देशातील सर्व समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि देशभक्त यांना वंदन करून कवी विश्वकवी रवींद्रनाथ टागोर यांच्या जीवनचरित्राचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. रवींद्रनाथ टागोर हे केवळ बंगालमध्येच नाही, केवळ भारतातच नाही, तर संपूर्ण देशभर ज्या देश देशाच्या बाहेर म्हणजे जगाची कीर्ती, जागतिक कीर्ती मिळालेले असे एक विश्वकवी म्हणून ज्यांचा लौकिक आहे. शांतीचा संदेश देणारा एक शांतिदूत म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे. तेव्हा अशा या महापुरुषाचा जन्म बंगालमध्ये सात मे अठराशे एकसष्ट व त्यांनी या जगाचा निरोप घेतला ती तारीख म्हणजे सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस. एवढ्या जवळजवळ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वर्षाच्या काळामध्ये प्रचंड साहित्य सेवा करून आणि देशाप्रती प्रेम व्यक्त करून त्यांनी आपला जीवन प्रवास या दिवशी थांबविला. परंतु त्यांची कीर्ती ही अखंड भारतभर कायम राहील अशा प्रकारची त्यांची कीर्ती आहे. त्यांच्या वडिलांचे नाव देवेंद्रनाथ. ते नेहमी म्हणायचे, माझे वडील देवेंद्रनाथ, आई हिमालय आणि गंगामाई यांच्यामुळे माझी जडणघडण झाली. मला शालेय शिक्षणाची कधीच आवड नव्हती, पण शाळेच्या बाहेर खूप मोठं जग शिक्षणासाठी उपलब्ध आहे. निसर्ग मानवाचा मित्र आहे. आपण जर तिथपर्यंत गेलो तर आपल्याला पुष्कळ काही शिकायला मिळतं. टागोरांचं घराणं हे बंगालमधलं एक संपन्न आणि प्रतिष्ठित घराणं मानलं जायचं. त्यांचे आजोबा हे द्वारकानाथ राजाराम मोहन राय यांचे सहकारी होते. राजाराम मोहन राय हे ब्रिटिश काळामध्ये किंवा इंग्रज काळामध्ये समाजसुधारक म्हणून प्रसिद्ध होते. सतीची चाल बंद करावी असं त्यांनी वारंवार आंदोलन केलं आणि त्याप्रमाणे त्याला यशही आलं पुढे. तेव्हा द्वारकानाथ हे त्यांना राजा म्हणत, राजा ही पदवी होती आणि अशा प्रकारे सामाजिक कार्यामध्ये हे घराणं नेहमीच अग्रेसर असायचं. संपन्न असूनसुद्धा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहकष्टविती उपकारे, त्याप्रमाणे या घराण्यातील सर्व पुरुषांनी, मग रवींद्रनाथ टागोरांचे आजोबा असोत, त्यांचे वडील असो किंवा रवींद्रनाथ असो, या तिन्ही पिढ्यांनी उत्तम सामाजिक कार्य केलं, लोकांच्या संवेदना जाणल्या, गोरगरिबांचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला.
आणि एकदा लहानपणी त्यांचं शाळेमध्ये लक्ष लागत नाही हे पाहिल्यानंतर त्यांचे वडील देवेंद्रनाथ यांनी त्यांना हिमालय आणि गंगामाई याचं दर्शन घडवलं. ते घेऊन फिरायला गेले त्यांना, कारण शाळेत रमत नाही, मग निसर्गात रमतो, तर चल मी तुला हिमालय दाखवतो. हिमालय आणि गंगा नदी पाहून त्यांचं मन प्रसन्न झालं आणि त्याचप्रमाणे ते पुढे कार्यरत झाले, कवी झाले, लेखक झाले, साहित्यिक झाले. शाळेत त्यांचं मन रमत नव्हतं, मग वडिलांनी त्यांना इथल्या शाळेत, प्राथमिक शाळेत त्यांचं रम मन रमत नाही म्हणून त्यांनी त्याला इंग्लंडला पाठवलं. लहानपणी इंग्लंडला गेले ते शिक्षणासाठी, पण तिथंही त्यांचं शिक्षणात आणि पुस्तकी ज्ञानामध्ये त्यांचं लक्ष लागेना. चार भिंतीच्या आतली शाळा त्यांना कधीच आवडली नाही आणि मग कुठलीही पदवी न घेता ते परत आले. तेराव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. मृणालिनी देवी असं त्यांच्या पत्नीचं नाव आहे. घरगृहस्थी सुरू झाली आणि त्यांच्यावर वडिलांनी एक जबाबदारी सोपवली, कारण ते जमीनदार होते आणि जमीनदार घराण्याच्या मुलांनी शिक्षण हे नोकरीसाठी घ्यायचं नाही, शिक्षण हे सुसंस्कृत होण्यासाठी असतं. आणि त्याप्रमाणे त्यांना जर शा शाळेमध्ये त्यांचं मन रमत नाही रवींद्रनाथाचं, म्हणून वडिलांनी त्यांना जमीनदारीची जबाबदारी सोपवली की व्यवहार बघ. आणि पद्मा नदीच्या तीरावरती सिलेड सिलेडा गावी, सिलेडा हे त्यांचं जमीनदारीचं गाव होतं, तिथं त्यांना पाठवलं. तिथं गेल्यानंतर त्यांनी लोकांचं दुःख दारिद्र्य पाहिलं, शेतामध्ये काम करणारी लोकं पाहिल्यानंतर, त्यांचं दारिद्र्य गरिबी पाहिल्यानंतर त्यांचं मन कळवळायचं आणि या लोकांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यातूनच त्यांच्या एका संवेदनशील मनाला फुंकर बसली आणि ते थोर साहित्यिक म्हणून पुढे जगप्रसिद्ध झाले. त्यांचं साहित्य अनेक भाषांमध्ये प्रसारित झालं, प्रकाशित झालं. ते स्व थोर साहित्यिक होते, थोर कवी होते, कथालेखक होते, कादंबरीकार होते, नाटककार होते, निबंधकार होते. बालवाङ्मय त्यांनी निर्माण केलं. ते समीक्षक होते आणि जवळजवळ चाळीस खंडामध्ये त्यांचं साहित्य प्रकाशित झालेलं पाहायला मिळतं. अर्थात हे सर्व साहित्य बंगाली भाषेमध्ये जरी असलं तर त्याचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झालेले आहे. लहानपणी ते इंग्रजी, त्याचप्रमाणे संस्कृत आणि बंगाली या तिन्ही भाषाचा अभ्यास करायचे.
अशा प्रकारचं साहित्य निर्माण केल्यानंतर एकोणीसशे सात साली बंगालमध्ये वंगीय साहित्य संमेलन भरलं आणि त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान कवी रवींद्रनाथ टागोर यांना मिळाला आणि अशा प्रकारे एक उत्तम साहित्यकार म्हणून जगापुढे ते दिसले. अर्थात ते जरी उत्तम साहित्यकार होते तरीसुद्धा त्यांना अशा प्रकारचं शिक्षण जे चार भिंतीच्या आत असतं ते चार भिंतीच्या आतलं शिक्षण कधीच आवडलं नाही. त्यांचा गीतांजली नावाचा एकोणीसशे आठ साली प्रकाशित संग्रह झाला, काव्यसंग्रह गीतांजली म्हणून जग जगाला त्यांनी प्रेम आणि शांतीचा संदेश दिला त्या गीतांजलीमधून. त्याचं भाषांतर इंग्रजी भाषेत झालं आणि एकोणीसशे तेरा साली या त्यांना नोबेल पारितोषिक हा जागतिक पुरस्कार मिळाला. याची रक्कम एक लाख वीस हजार होती आणि एवढी मोठी रक्कम त्या काळामध्ये त्यांनी स्वतःसाठी घेतले नाही, तर त्यांनी स्थापन केलेल्या विद्यापीठापुढे विद विश्वभारती नावाचं विद्यापीठ त्यांनी स्थापन केलं आणि त्यासाठी त्यांनी ती रक्कम देणगी म्हणून दिली. अर्थात त्यांच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत, त्याच्यावर काही चित्रपटही निघाले. त्यांचे काबुलीवाला, पोस्टमास्तर, दुराशी, जुताविष्कार अशा अनेक कथा प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारचा थोर कथाकार, कादंबरीकार, आ विविध अंगाने नटलेला असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. इतक्या मोठ्या घराण्यात जन्माला येऊन सुद्धा ज्ञानाची उपासना करणार असं थोर आणि ऋषितुल्य हे व्यक्तिमत्व होतं. त्यांनी जी आश्रम काढला त्यांनी त्याला शांतिनिकेतन असं नाव दिलं. शांतिनिकेतन स्थापना त्यांनी एकोणीसशे एक साली कलक कलकत्त्याजवळ बेलापूर इथे केली. अर्थात ही जी शाळा होती किंवा इथं जे शिक्षण मिळायचं ते मुक्त शिक्षण होतं. कला, क्रीडा, साहित्य सगळ्या प्रकारचं शिक्षण होतं. नृत्य, जेवढ्या म्हणून कला आहेत तेवढ्या कलेचं ज्यांना ज्यांना जी जी आवड आवड आहे त्याचं शिक्षण इथं निसर्गाच्या सानिध्यामध्ये मिळायचं. कारण ही कुठली चार भिंतीच्या आतली शाळा नव्हती. पूर्वी ऋषीमुनींच्या आश्रम जसे असायचे तशा प्रकारे निसर्गरम्य अशा बेलापूरच्या त्या प्रदेशामध्ये त्यांनी हे विद्यालय सुरू केलं आणि शांतिनिकेतन म्हणून ते जगभर प्रसिद्ध झालं. बाहेर देशाचे विद्यार्थीसुद्धा तिथे शिक्षण घ्यायला यायचे. त्यांनी विद्यापीठाची स्थापना केली. पुढे मी आत्ता सांगितलं की त्याला जी रक्कम मिळाली नोबेल पारितोषिकाची एक लाख वीस हजार, ती या विश्वभारती विद्यापीठ नावाचं विद्यापीठ पुढे त्यांनी स्थापन केलं एकोणीसशे एकवीस साली. आणि त्यामध्ये साहित्य, कला आणि संशोधन अशा प्रकारचं सर्व प्रकारचं साहित्य शिक्षण, समीक्षण वगैरे निर्माण व्हावं यासाठी विश्वभारती म्हणून विद्यापीठ तयार केलं आणि त्याला मार्गदर्शन करण्याचं काम शेवटपर्यंत ते करत राहिले. साहित्य रचना त्यांनी केली. जनगण मन म्हटल्यानंतर आपल्याला त्यांची आठवण येते. या गीतानं त्या काळामध्ये देश भारून टाकलेला होता. आणि अशा प्रकारे हे कार्य करत असताना, साहित्य सेवा करत असताना, लोककल्याणाचं कार्य करत असताना, कारण जमीनदार होते, परंतु जमीनदारा जमिनीवरती त्यांच्या त्यांच्या शेतावरती जमिनीवरती कुळं काम करायचे, त्यांची दखल ते घ्यायचे. त्यांना कुठल्याही प्रकारचं दुःख अडचण असेल तर ते निवारण करण्याचे काम करायचं, असा सहृदय असा जमीनदार म्हणून त्यांची ख्याती होती. स्वातंत्र्य लढा त्यावेळेला चालू होता. महात्मा गांधीचं एकोणीसशे वीसला आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनामध्ये संपूर्ण देश एकत्र आला. महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली इंग्रजांच्या विरोधात आंदोलन उभं राहिलं आणि त्याच वेळेला जालियन जालियनवाला नावाचं हत्याकांड झालं. जनरल डायरने गोळीबार केला आणि त्यामध्ये अनेक माणसं मारली गेली. इंग्रज सरकारने त्यांना सर ही पदवी दिली होती मानाची, परंतु आपलं सरकार, इंग्रज सरकार हे आपल्या देशाचं सरकार नाही, आपल्या लोकांच्यासाठी काही कल्याणकारी करणारं सरकार नाही. आणि जे सरकार अशा प्रकारचा अत्याचार करतं त्यांच्या सरकारने दिलेली मला पदवी नको म्हणून सर ही पदवी त्यांनी इंग्रज सरकारला परत केली. अशा प्रकारे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद या सर्व नेत्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते. आणि जेव्हा जेव्हा काही मार्गदर्शन लागेल त्या त्यावेळेला करण्याचं कामही त्यांनी अनेकांना केलं. अनेक लहान देशभक्त असतील त्यांना संदेश देण्याचं काम केलं. त्यांनी जगभर प्रवास केला आणि आणि मानवतावादी असा त्यांचा दृष्टिकोन होता. वसुधैवम कुटुंबम, हे सगळं जग माझं घर आहे, ही प्रकारची अशा प्रकारची भावना त्यांची होती. ते शांतीचे पुरस्कार पुरस्कर्ते होते आणि म्हणूनच तो गीतांजली जो काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित झाला आणि जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला, त्याला शांततेचं नोबेल पारितोषिकही मिळालं. तेव्हा अशा प्रकारचा हा महान आत्मा. आणि विशेष म्हणजे बंगाली लोक महाराष्ट्रानंतर जर छत्रपती शिवाजी महाराजावर कोण जास्त प्रेम करत असेल किंवा महाराष्ट्रापेक्षाही जास्त प्रेम करणारा असा हा प्रांत आहे बंगाल. जसं शिवाजी महाराजांवर प्रेम केलं त्यांनी, तसं सुभाषबाबूवरही केलं, देशभक्तावरही केलं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज बंगालमधले नसून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल यांना खूप प्रेम होतं. मला आठवतं एकदा थोर व्याख्याते प्राचार्य शिवाजीराव भोसले एकदा त्यांचं उदाहरण सांगत होते की ते दिल्लीला गेले होते एका संमेलनासाठी आणि तिथं बंगाली लोकांनी, म्हणजे जे बंगालमधून साहित्यिक आले होते, त्यांनी शिवछत्रपतीवर नाटक बसवलेलं होतं आणि ते त्यांनी सादर केलं तिथे रंगमंचावर. ते पाहिल्यानंतर ते म्हणाले की आज शिवाजी महाराजांचं यांनी नाटक इथं सादर का केलं असावं? म्हणून त्यांनी एकाला विचारलं की तुम्ही आज शिवाजी महाराजांचं नाटक इथं या वेळेला आजच्या दिवशी का सादर केलं? तेव्हा त्यांनी सांगितलं की आज शिवजयंती आहे. आणि त्याचं आश्चर्य असं वाटलं शिवाजीराव भोसल्यांना की ते म्हणतात की मी भोसले असून सुद्धा मला माहीत नाही, पण या बंगाली लोकांना शिवाजी महाराज माहिती. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजावर आणि दुर्गा मातेवर, कारण तिथं दुर्गोत्सव होतो बंगालमध्ये, त्याच्यावर खूप प्रेम करणारे असे हे सर्व बंगाली लोक आहेत. तेव्हा या निमित्ताने आज या थोर साहित्यिकाच्या साठी त्यांना मी वंदन करतो. त्यांनी जी आपली साहित्य सेवा केली, देशसेवा केली, लोकसेवा केली आणि विशेष म्हणजे सगळ्या जगात शांतता नांदावी त्याच्यासाठी त्यांनी सं जा याचा संदेश दिला, शांतीचा संदेश दिला. तेव्हा त्यांना या निमित्ताने मी मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.